त्याच्यामुळे रामरायांच्या बद्दल अभिमान वाटल्याशिवाय मला राहत नाही. वास्तविक पाहता त्यांचा आणि माझं फारसं पटत नाही. पटत नाही त्याचं कारण आहे, मी तुम्हाला सांगतो. एकदा मी मुंबईला बसलो होतो आणि तिथं एक सिंधी आला. कोण आला होता कोणा ठेवतो, आदर्श घोटाळावाला. आणि आदर्श घोटाळावाला आला आणि म्हटला की रामराजे, मी तुम्हाला 2 फ्लॅट देतो. आणि यांनी घेतले नाहीत, त्याला बाहेर पाठवून दिला. मी रामराजेंशी भरपूर भांडणं केली की साऊथ बॉम्बेमध्ये फ्लॅट मिळत असताना तुम्हाला काय अडचण होती. 6 महिन्यात तो सिंधी जेलमध्ये गेला. आणि रामराजांचा मला फोन आला, बघा तुमचं जर ऐकलं असतं तर माझं वाटोळं झालं असतं. अशा गोष्टींमुळं त्याचं काय नाव होतं, नंतर खासदार झाला, हा राज्यसभेवर होता नंतर तो माणूस. अशी परिस्थिती झाली. असे बारीक सारीक माझ्या म्हणजे घरातलेच थोडे बहुत खटके उडतात, परंतु एकच फलटण तालुक्याला आज ह्या निमित्ताने सांगतो की रामराजे या तालुक्यात पुन्हा होणे नाही. मी तुम्हाला एक